गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
बेकायदेशीर गांजा अंमली पदार्थ विक्री करण्यास आलेल्या दोघांना पकडून दोन लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडे पोलीस पथक तयार करून माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना गोपनीय माहितीदारामार्फत मिळाली की मारेवाडी चौक हॉटेल ड्रीमला जवळ दोन परप्रांतीय तरुण गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मसुटगे व पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा लावला. एक तरुण प्रवासी बॅग घेऊन मारेवाडी चौक हॉटेलजवळ येऊन थांबली. त्यांची संशयास्पद हालचालीवरून माहिती मिळाली की पथकाने त्यांच्यावर छापा टाकून त्यांना पकडले. त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारला असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली व त्यांना विश्वासात घेऊन विचारले असता त्यांनी त्यांचे नाव कैलाससिंह उदयसिंह रजपूत वय वर्ष बावीस व किशनसिंह दौलतसिंग रजपूत वय वर्ष एकवीस, दोघे राहणार जाकोली, मंदार पोस्ट, तहसील खाम खामनोर, जिल्हा राजसमंद, राज्य राजस्थान अशी असल्याचे सांगितले. त्यांच्याकडील सॅक व प्रवासी बॅगची पाहणी केली असता त्यामध्ये गांजा अंमली पदार्थ मिळून आला. सदर दोन पंचासक्षम कायदेशीर प्रक्रिया करून त्यांच्या कब्जेतून बेकायदेशीर विक्रीकरिता आणलेला एकूण दहा किलो सत्याऐंशी ग्रॅम वजनाचा दोन लाख सातशे चाळीस रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थ व वीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल हँडसेट असे एकूण दोन लाख एकवीस हजार सातशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राजारामपुरी पोलीस ठाणे येथे डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून दोन तरुणांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्याची पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाणे करीत आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित चौक यांच्या मार्गदर्शनातून अनेक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, संतोष बर्गे, अशोक पवार, परशुराम गु गुजरे, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, गजानन गुरव, राजू एडके, प्रवीण पाटील, कृष्णा पिंगळे, शिवानंद मठपती, नामदेव यादव, महादेव कुराडे व सुशील पाटील यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.